नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्री मित्रांनो काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आढावा घेणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर गेल्या काही तासामध्ये मित्रांनो 7 ते 8 जिल्ह्यामध्ये पाऊस पाहायला मिळाला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगा. त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही आपण कमेंटमध्ये रिप्लायमध्ये देत असतो, त्यामुळे या ठिकाणी कमेंट नक्की करा. व तुम्हाला विनंती आहे मित्र, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी मित्रांनो पुढील 2 ते 3 तासामध्ये व या ठिकाणी आज मध्यरात्री सांगली, सातारा या 2 जिल्ह्यामध्ये मित्रांनो सर्वाधिक पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होताना पाहायला मिळतोय. वाई, सातारा, फलटण, चिपळूण, खेड या भागामध्ये आपल्याला पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्री मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुणे, जेजुरी, बारामती या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा होऊ शकतो मित्रांनो. तसेच सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे व अत्यंत तुरळक ठिकाणी कुठेतरी मित्रांनो हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. परंतु या ठिकाणी मराठवाड्यामध्ये मित्रांनो आज मध्यरात्री पावसाचा जोर हा कमी असणार आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता अत्यंत कमी प्रमाणात पाहायला मिळते. तसेच विदर्भामध्ये चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला, या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ तर पाहायला मिळते. परंतु चंद्रपूर जिल्ह्यामध्येच या ठिकाणी कुठेतरी आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पुढील 2 ते 3 तासाचा किंवा आज मध्यरात्रीचा विचार केला मित्रांनो, तर आज पुढील 2 ते 3 तासामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे याच जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच पावसाचे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.